तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप आणि रब्बी हंगामासाठी पीक विमा योजनेत मोठा अपडेट आला आहे. राज्य सरकारने सात आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी तीन नवे जी आर शासन निर्णय काढलेले असून यानुसार थेट खात्यावर विम्याची रक्कम D B T direct benefit transfer प्रणालीद्वारे जमा केली जाणार आहे. तर महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा मंजूर. राज्य शासनाने दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठी पीक विमा नं पीक विमा मंजूर केला आहे. याचा थेट फायदा चौतीस जिल्ह्यांतील लाखो शेतकऱ्यांना होणार आहे. यात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम व उत्तर महाराष्ट्र येथील जिल्हे समाविष्ट आहेत. आणि या योजनेचा लाभ खरीप दोन हजार चोवीस आणि रब्बी दोन हजार चोवीस दोन्ही हंगामासाठी. तर हंगाम खरीप हंगाम कालावधी काय आहे? जून ते ऑक्टोबर. मुख्य पीक सोयाबीन, कपाशी. आणि रग रब्बी हंगामासाठी काय आहे? नोव्हेंबर ते फेब्रुवारी, गहू, हरभरा, ज्वारी, कांदा यासाठी आहे. आणि दोन्ही हंगामामध्ये जर पीक नुकसान झाले असेल तर विमा मिळणार. शेतकरी दोन्ही हंगामासाठी पात्र आहेत. तर रक्कम किती मिळणार आहे बघा. रक्कम पाच हजार ते तीस हजार प्रति हेक्टरपर्यंत. नुकसानाचे प्रमाण अपेक्षित रक्कम प्रति हेक्टर. तर कमी नुकसान झाले असेल तर पाच हजारापर्यंत आणि मध्यम ते जास्त नुकसान झाले असेल तर दहा हजार ते तीस हजारपर्यंत. रक्कम पीक क्षेत्र, जिल्हा आणि नुकसानीच्या टक्केवारीनुसार ठरते. नुकसान जितके अधिक तितकी भरपाई अधिक. आणि जी आर बाबत थोडक्यात माहिती बघा. जी आर दिनांक, मुद्दा, रक्कम कोटी. तर सात जुलै दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस शेतकऱ्यांसाठी हिस्सा पंधरा पॉईंट एकोणसाठ कोटी आणि सात जुलै दोन हजार पंचवीस रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस शासनाचा हिस्सा दोनशे सात पॉईंट पाच कोटी आणि सात जुलै दोन हजार पंचवीस खरीप दोन हजार पंचवीस सुधारित योजनेचा पहिला हित हप्ता एक हजार पाचशे तीस कोटी आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस मागील उर्वरित रक्कम वितरण शासन दोन दोनशे साठ कोटी आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस मागील उर्वरित रक्कम वितरण शेतकरी पंधरा पॉईंट साठ कोटी. आणि एकूण निधी किती आहे तर दोन हजार अठ्ठावीस पॉईंट चोवीस कोटी. आणि ज्या विमा कंपन्यांना निधी वितरित करण्यात आला आहे H D F C E R G O general insurance, S B I general insurance, I F F C O T O K I O general insurance, Cholamandalam general insurance, Bajaj Allianz, Reliance general, Future Generali, Tata A I G, Universal Sompo.
आणि विमा रक्कम वितरित होणारे टप्पे, टप्पा जिल्हा स्थिती. टप्पा एक हिंगोली, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, संभाजीनगर आणि रक्कम जमा सुरू. टप्पा दोन अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा लवकरच वाटप होणार आहेत. आणि टप्पा तीन सोलापूर, पंढरपूर, सातारा, सांगली काही ठिकाणी वाटप सुरू झालेली आहे. आणि टप्पा चार नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, गोंदिया यांची प्रतीक्षा सुरू आहे. आणि टप्पा एक मधील जिल्ह्यामध्ये आधीच रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. टप्पा दोन व तीनमध्ये विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि टप्पा चारमध्ये उत्तर महाराष्ट्र व काही विदर्भातील भाग आहेत. येथे लवकरच रक्कम जमा होण्यास अपेक्षा आहे. आणि निधीचे एकूण वितरण व स्रोत प्रकार बघा काय आहे आणि रक्कम कोटी आणि स्पष्टीकरण. तर पूर्वीचे थकीत एकशे बत्तीस कोटी आणि विमा कंपन्यांचे थकीत रक्कम आणि प्रकार बघा नवीन निधी आठशे शहाण्णव कोटी, नव्या मंजूर रकमेचा थेट वापर. आणि एकूण निधी काय आहे तर एकशे अठ्ठावीस कोटी जी आर दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीसनुसार वितरित. आणि हा निधी राज्य व केंद्र सरकारच्या संयुक्त सहभागातून वितरित करण्यात आला आहे. आणि एक रुपयात पीक विमा या सुधारित योजनेअंतर्गत ही रक्कम दिली जात आहे. या निधीचा उपयोग कसा होणार आहे तर मागील हंगामातील थकीत भरपाईसाठी, मंजूर क्लेमसाठी, नवीन मंजुरीनुसार भरपाई देण्यासाठी. आणि या निर्णयाचे फायदे काय आहेत बघा. फायदा व स्पष्टीकरण. पारदर्शक व्यवहार, थेट खात्यावर रक्कम जमा, दलालाशिवाय, थकीत क्लेम मंजूर, पूर्वीचे नुकसान भरपाई. पंचवीस टक्के मिळालेल्यांना पंच्याहत्तर टक्के उर्वरित आता संपूर्ण रक्कम मिळणार. जी आरनुसार वितरण जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात टप्प्याटप्प्याने वाटप. शासनाचा हिशोब क्लिअर, विमा कंपन्यांना थकबाकी नाही. आणि तपासणीसाठी आवश्यक माहिती काय आहे? आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक, ओ टी पीद्वारे लॉग इन करून पुढील तपशील पाहू शकता. Policy status, claim approval details, payment status. हंगामनिहाय विमा योजनेत समाविष्ट पिके, हंगाम विमा मिळणारी पिके. खरीप दोन हजार चोवीस सोयाबीन कपाशी, रब्बी दोन हजार चोवीस गहू, हरभरा, ज्वारी, कांदा आणि नवीन समावेश. या पिकांची निवड हवामान, नुकसान संभाव्यता आणि स्थानिक भागातील शेतकऱ्यांचा सहभाग पाहून केली जाते. तर विमा वितरणाचे स्वरूप पंच्याहत्तर टक्के आगाऊ तर प्लस पंच्याहत्तर टक्के उर्वरित. तर एक काय आहे बघा, पंचवीस टक्के आगाऊ रक्कम म्हणजे काही शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या आधारे आधीच आंशिक रक्कम मिळालेली आहे. आणि पंच्याहत्तर टक्के उर्वरित रक्कम म्हणजे उर्वरित रक्कम D B T direct benefits transfer प्रमा प्रणालीद्वारे थेट बँक खात्यात जमा केली जाणार आहे.
उदाहरणात्मक जिल्हानिहाय वाटप स्थिती. जिल्हा आधी मिळालेले, आता मिळालेले रक्कम अंदाजे किती? तर धाराशिव चार हजार ते बारा हजार, लातूर पाच हजार ते पंधरा हजार, संभाजीनगर तीन हजार ते नऊ हजार वाटप सुरू आणि बुलढाणा, यवतमाळ सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.